नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं खूप मोठं प्रमाण झालेलं आहे, ज्यामध्ये कापूस या पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये फुलं आणि पाते या ठिकाणी भरपूर अशी गळालेली आहेत. या पावसाच्या माध्यमामधून हे दिसताना हे भरपूर असे गळालेले आहेत. मग अशा अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारण यासाठी आपल्याला पाते आळी आणि बोंड आळीसाठी आपण प्रोफेक्स सुपर हे चाळीस एम एल प्रतिपंप, त्यानंतर मवा तुडतुडे, पांढरी माशी या थ्रिप्स यासाठी आपण यू पी एल कंपनीचं जे लान्सर गोल्ड आहे हे चाळीस ग्राम प्रतिपंप, त्यानंतर हे फुलं आणि हे पाते मध्ये जे बुरशी येणारी आहे त्या माध्यमामधून हे असे गळतात. यासाठी आपण बायर कंपनीचं जे नेटिव्ह आहे हे पंधरा ग्राम प्रतिपंप आणि हे फुलं आणि पातेची संख्या भरपूर निघावी यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायची बायोविटा, ज्यामध्ये चाळीस एम एल प्रतिपंप आणि एक लिंबोळी अर्क हे आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप टाकून आपल्याला याचा स्प्रे फवारणी घ्यायची, ज्या माध्यमामधून आपल्याला फुलं आणि बोंडाची संख्या भरपूर होईल. यामध्ये पातेआळी होणार नाही आणि बोंडअळीसुद्धा होणार नाही. यामध्ये पांढरी माशी, मवा तुडतुडे यासारखे रोग येणार नाहीत. अशा पद्धतीने आपण फवारणी करायला पाहिजे की जेणेकरून की आपल्या कापसाला ह्या टाईपनं हे असे बोंड तयार होतात. हे बघा, हे भरपूर या फांद्याला ब्रँचला आहेत, एक एक फांदीला खूप बोंड लागलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या कापसामध्ये बोंड होतात, जे की हे जे आहे हे हे जे बोंडअळी आहे या प्रोफेक्स सुपरमुळं होणार नाही. अशा पद्धतीने आपण ह्या पावसाच्या प्रमाणामध्ये आपण फवारणी कापसावर घ्यायला पाहिजे, कारण पिकाचं हे नुकसान होणार नाही. अशा प्रकारे जर आपण फवारणी केलीस तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्तम दर्जेदार असं उत्पन्न मिळेल. जर शेतकरी मित्रांनो माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत. धन्यवाद.